नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे महानगरपालिकेच्या 40 लाखांच्या टेंडरवर उबाठा शिवसेनेचा आक्षेप, मनपा आयुक्तांना देण्यात आली निवेदन. धुळे शहरातील विठ्ठल मंदिर ते स्टेशन रोड फाशी पूल ते कल्याण भवनपर्यंतच्या मॉडेल रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी धुळे महानगरपालिकेने 40 लाख रुपयांचे टेंडर जाहीर केल्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाले आहे. या रस्त्यावर केवळ 2 ठिकाणी खड्डे पडलेले असून त्यासाठी एवढी मोठी रक्कम खर्च करण्याचे टेंडर काढल्यामुळे भ्रष्टाचाराचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने महानगरपालिकेवर टीका केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देत केवळ 2 खड्डे बुजवण्यासाठी एवढ्या मोठ्या रकमेच्या टेंडरची गरज का, असा सवाल उपस्थित केला. त्यांनी आरोप केला की धुळे महानगरपालिकेच्या रस्ता कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू असून कामाचे अंदाजपत्रक अवास्तव तयार केले जाते. वाढीव टेंडर काढण्यात धुळे महानगरपालिकेचा राज्यात आघाडीचा क्रमांक असल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने हे टेंडर लवकरात लवकर रद्द करण्याची मागणी केली आहे. आम्हाला हे टेंडर दिल्यास आम्ही काही हजार रुपयांत काम पूर्ण करू, असे म्हणत महानगरपालिकेच्या कारभारावर कडाडून टीका केली. यावेळी उद्धव बाळासाहेब शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या मुद्द्यावर आवाज उठवला.
त्याने प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये स्पष्टपणे त्यांनी कामाचा उल्लेख केलेला आहे की विठ्ठल मंदिर ते कल्याण भवनपर्यंतच्या रस्त्यावरती खड्डे बुजवणे आणि खड्डे बुजवून त्या ठिकाणी डांबरीकरण करणे या कामासाठी महानगरपालिकेने 40 लक्ष रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. 15 तारखेपर्यंत निविदा त्या ठिकाणी सबमिट करायची आहे. धुळेकरांनो लक्षात घ्या की आज या रस्त्यावरती एकही खड्डा पडलेला नसताना महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना या रस्त्यावरती कुठं खड्डे दिसले याच्याकरता हे चित्रीकरण या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि धुळेकरांची कशा प्रकारे फसवणूक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम असतील, महापालिकेचे अभियंते असतील, शहर अभियंते असतील किंवा तत्सम अधिकारी किंवा पदाधिकारी असतील, हे कशा प्रकारे धुळेकरांची या ठिकाणी फसवणूक करतायत हे या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा हा दाखवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही यानंतर आयुक्त मॅडमांना भेटून ही संपूर्ण निविदा या ठिकाणी रद्द करण्याची आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि अशा कुठल्याही प्रकारचे कामं या पुढे भविष्यामध्ये देखील होऊ देणार नाही.
अशी ग्वाही आम्ही त्यांच्याकडनं घेणार आहोत. आणि जर अशा प्रकारचे बेकायदेशीर कामं ते करत असतील तर आयुक्तांना आम्ही त्यांच्या दालनामध्ये देखील घुसू देणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.